कर्जत तालुक्यातील जिते गावातील शरद जाधव यांची शेती नेरळ कशेळे रस्त्याच्या बाजूला या आहे. या रस्त्याच्या काही मीटर अंतरावरून उल्हास नदी वाहते. या नदीमध्ये बारमाही पाणी असतं आणि त्याचा फायदा या भागातील शेतकरी उन्हाळी शेती करतात. शेतीमधून दरवर्षी विविध प्रकारच्या भाज्या आणि पालेभाज्या यांचे उत्पन्न घेणारे जाधव यांनी यावर्षी स्थानिक वडापाव विक्रेते आणि भाजीपाला विक्रेते यांची मागणी लक्षात घेऊन मिरचीची लागवड करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी नेरळ येथील कृषी केंद्रातून लवंगी आणि सातेरी मिरची यांची बियाणं आणून रोपं तयार केली. 2 एकर जमिनीवर या रोपांची लागवड वाफ्यांवर केली जाते. त्या वाफ्यांमध्ये पाण्याचे नियोजन केले. मार्च महिन्यापासून मिरचीचे पीक हाती येऊ लागल्यावर शरद जाधव यांनी लवंगी आणि सातेरी मिरचीचे ग्राहक शोधण्यासाठी नेरळ आणि कशेळे येथील बाजारात जाऊन भाजीपाला विक्रेते आणि बटाटावडा विक्रेता यांची भेट घेतली.
मी शरद मारुती जाधव, गाव जिते, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. आणि मी फुलांची शेती करत असताना फुलामध्ये कधी मार्केट असतं नसतं, त्याच्यापैकी मी मिरचीची लागवड घेतली आणि चांगल्या प्रकारे मिरची निघते आणि आणि भाव पण चांगला भेटतो आणि लोक इथे शेतावरती येऊन मिरची घेऊन जातात. सर्व भाजीपाला आपल्याकडे असतो. सरासरी 2 एकरमध्ये मिरची आहे, मिरचीची लागवड आहे आणि माल इथे जागेवर पण जातो आणि नेरळ शहरामध्ये पण माल दिला जातो.
Karjat Liveसाठी संतोष पेरणे, कर्जत.